जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
महावितरण कंपनीकडून 1 जून ते 6 जूनपर्यंत विद्युत सुरक्षा आणि बचत सप्ताह साजरा करण्यात आला. संगमनेर शहरातून महावितरणकडून विद्युत सुरक्षा आणि बचत संदर्भात जनजागृती म्हणून रॅली काढण्यात आली.
ए घोषणा दे ना. हा आठवडा दिनांक 1 जून ते 6 जून आपण विद्युत सुरक्षा आणि विद्युत बचत हा दोन्ही म्हणून एकाच वेळेस सकाळी 9 वाजता ही वेळही ठरलेली होती. आपले डायरेक्टर HR माननीय पवारसाहेब यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आपण या ठिकाणी रॅली आयोजित केली होती. आपण रॅलीला सर्वजण उपस्थित राहिलात. रॅली अतिशय शिस्त पद्धतीने पार पडली. कुठलीही अनुचित घटना या ठिकाणी घडलेली नाही. त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. व महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी दोन गोष्टी करायची आहे. या अनुषंगाने हा आठवडा विद्युत सुरक्षेचा आहे, तर आपल्याला माहितीच आहे की आपल्या या कंपनीमध्ये दरवर्षी जवळपास 300 ते 350 अपघात होतात. म्हणजे दररोज महाराष्ट्राचा जर विचार केला तर दररोज कुठे ना कुठे एक अपघात हा विद्युत अपघात होत असतो. तो कर्मचाऱ्याचा असेल, बाह्यस्रोत कर्मचाऱ्याचा असेल, ग्राहकांचा असेल, कुणाचाही असेल, परंतु तो विद्युत अपघात आहे आणि हा अपघात आपण कसा वाचवता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आपण आपली स्वतः काळजी घ्यायची आहे, सोबतच ग्राहकांची काळजी घ्यायची आहे, त्यांना समजून सांगायचं आहे, हे याच्यातून शिकायचं आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, तरी 3-4 गोष्टी मी या ठिकाणी परत एकदा सांगेल की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या ग्रामीण भागात सगळे कामं करतो व या ठिकाणी आपलं जाळं फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर अशा वेळेस वादळ वारा आणि बरेचदा आपले तारा तुटण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. हे नैसर्गिक आहे, याला तुम्ही मी काही करू शकत नाही. किती चांगलं काम असेल तर वादळ वाऱ्याच्या पुढे, नैसर्गिक आपत्तीच्या पुढे मानवी कमी पडतं. तर अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये कुठे आपली तार तुटून पडलेली असेल, कुठे कंडक्टर तुटलेला असेल आणि आपल्याला माहिती झालं असेल तर माझं ते काम नाही आहे असं न म्हणता जरी तो तुमच्या भागातला नसेल पण आपण त्या ठिकाणावरून जात असाल तर त्या संबंधित कर्मचाऱ्याला सूचना द्या, त्याहीसोबत आपण तिथे थांबलं पाहिजे. तो कंडक्टर, त्या माणूस आपला कोणी येईपर्यंत तो आपल्याला बाजूला कसा करता येईल, डिस्कनेक्ट कसा करता येईल हे आपण बघितलं पाहिजे. नाहीतर फक्त तो माझा भाग नाही म्हणून तिथून जाऊ नये कृपा करून, कारण ती एक आपली सामाजिक बांधिलकी केली पाहिजे. आपण या कंपनीमध्ये काहीतरी देणं लागतो समाजाला, जेणेकरून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो कुठे आपले रस्ते फ्यूज असतील, डायरेक्ट झालेले असेल, ग्राहक तिथे अप्रोच होत असेल, कुठल्या आपल्या तानाला आपण बघतो की गुरंढोरं बांधलेले असतात, त्यांना त्याच्यापासून प्रवृत्त करा. खूप ठिकाणी आपल्या शेतामध्ये लोक जे राहतात तर त्यांचे जे कपडे जे वाळू घालतात ते आपल्या तारावर टाकतील, स्टेवर टाकतील, ही सवय आहे लोकांची. तर ती आपल्याला कशी परावृत्त करता येईल, कसं त्यांना समजून सांगता येईल याची काळजी घ्या, जेणेकरून कुठलाही ॲक्सिडेंट होणार नाही. आणि मला असं वाटतं की या वर्षामध्ये आपण एक निश्चय करूया की संगमनेर विभागामध्ये की या पुढील एक वर्षामध्ये जो आपण पुढच्या 6 जून साजरा करणार आहोत, तर पुढचा एक वर्ष जे आता महावितरणने घोषवाक्य दिलेलं आहे अपघात शून्य, तर हे संगमनेर विभागामध्ये तंतोतंत पाळलं जाईल. कर्मचाऱ्यांचाच नव्हे तर ग्राहकांचाही कुठला विद्युत अपघात होणार नाही याची आपण निश्चितच काळजी घ्याल अशी मी आपल्या सर्वांना आव्हान करतो व आपण ते कराल अशी आशा करतो. त्याचबरोबर एक राहून गेलं आहे की आपल्याला एक क्विज दिलेली आहे, 10 प्रश्न आहेत, एम्प्लॉईसाठी वेगळे आहेत, कर्मचाऱ्यांसाठी वेगळे आहेत आणि ग्राहकांसाठी वेगळी आहे. ती लिंक आपल्याला दिलेली आहे, नसेल दिली तर परत एकदा ग्रुपवर टाकण्यात येईल. तर कृपा करून आपण सर्वांनी ते 10 प्रश्न सोडवावे. आपल्या इथे संगमनेर विभागात आपण 1025 आपली स्ट्रेंथ आहे आउटसोर्स पकडून, तर त्याच्या आत्तापर्यंत फक्त 350-400 लोकांनी आपले ते प्रश्नावली सोडवलेली आहे. तर आज आणि उद्या हा 2च दिवस ओपन आहे. तर मी परत एकदा आवाहन करतो की आपल्या हजारच्या हजार लोकांनी आउटसोर्स असेल त्या सर्वांनी तो प्रश्न सोडवावे, सबमिट करावं. आपल्याला एक सर्टिफिकेट येतं, माहिती आहे की आपल्या सर्वांना? तर सर्टिफिकेट येतं, सर्वांना काळजी घ्या. त्याचप्रमाणे आपल्या ग्राहकांना ती लिंक पाठवा, ग्राहकांसाठी वेगळी आहे, त्यांनाही ते प्रश्न सोडवल्यानंतर त्यांनाही ते एक सर्टिफिकेट मिळणार आहे. तर जास्तीत जास्त याचा प्रसार करावा व आपण या ठिकाणी सर्व आलात. रॅली फार चांगली रीतीने आपण पार पाडली, याच्यासाठी सगळ्यांचे परत एकदा मनस्वी धन्यवाद, आभार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.